ही आहे बाजारातली सगळ्यात मजबूत, टिकाऊ आणि अनुदानास पात्र असणारी सीडर मशीन. या मशीननं कोणकोणते पिकं होते, त्या पिकानुसार मग त्याचे अंतर कमी जास्त कोणकोणते किती कसे करता येते किंवा खोली पिकानुसार कशी कमी जास्त करता येते, हे सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं सगळ्यात आधी तुम्ही पाहू शकता ह्या मशीनवरती इथं जे तुम्हाला एक लेबल दिसत आहे, या लेबलचा अर्थ काय की ही मशीन 100% अनुदानास पात्र आहे आणि महाडीबीटीवर तुम्ही अप्लाय करून अनुदान मिळवू शकता. म्हणजे डायरेक्ट 50% रकमेतच हे तुम्हाला मशीन मिळणार आहे. तर यामध्ये कोणकोणते पिकं होते सगळ्यात पहिले जाणून घ्या. यामध्ये कापूस होते, तूर होते, सोयाबीन होते, चना होते, ज्वारी होते, मक्का होते, बाजरा होते आणि असे विविध प्रकारचे पिकं तुम्ही याने लागवड करू शकता. यामध्ये मग हे लागवड करण्यासाठी आपल्याला काय काय यंत्र सोबत मिळते पहा. आता ह्या सगळ्या पिकं लागवड करण्यासाठी तुम्हाला एवढ्या प्रकारचे सीड रोलर मिळतात. किती सीड रोलर इथं आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, 18 प्रकारचे सीड रोलर आहे. आता 18 प्रकारचे सीड रोलर म्हणजे काय, जवळपास 10 ते 12 प्रकारचे पिकं तुम्ही याने लागवड करू शकता आणि एका बियाण्याने लागवड करू शकता, दोन बियाण्याने लागवड करू शकता. एवढंच काय तर तुम्ही 10-12 बियासुद्धा एका जागी टाकू शकता. त्यानंतर मग याच्यात अंतर कमी जास्त करता येते का, तर हो. कोणकोणते अंतर होते? सगळ्यात पहिलं जे अंतर आहे तर मशीनवर तुम्ही जे अंतर पाहता हे अंतर आहे 5.5 इंच. म्हणजे दोन बियाण्यातलं अंतर तुम्ही 5.5 इंच करू शकता, 6 इंच करू शकता, 7 8 9 10 11 16 21 आणि 33 इंच दोन बियाण्यातील अंतर, म्हणजे एवढे सारे अंतर तुम्ही करू शकता ह्या एका मशीनने. मग याची खोलीसुद्धा कमी जास्त करता येते का, तर हो, खोलीसुद्धा कमी जास्त करता येते, कारण प्रत्येक पीक हे एका खोलीवर पेरले जात नाही. काही पिकं आहे जे उथळ पेरल्या जातात. तर कोणते पीक आहे उथळ पेरणारे, तर कापूस पीक आहे, सोयाबीन पीक आहे, हे पिकं उथळच पेरल्या गेले पाहिजे, नाहीतर त्याची उगवण चांगल्या प्रकारे होत नाही. मग किती खोलीवर पेरले गेले पाहिजे, ते 1.5 इंच खोलच पेरले गेले पाहिजे. आता इथे तुम्ही पाहू शकता हा जो दात आहे हा साधारण 2.5 ते 2.75 इंच खोल आहे. म्हणजे एवढं जर तुम्ही ही कॅप काढली, अशी जशी कॅप होती इथं ही कॅप काढली तर तुम्ही याने चना लावू शकता, मका लावू शकता, कारण त्या खोलीवरच ती बियाणं पडलं पाहिजे, तूर लावू शकता, ठीक आहे. परंतु मग कमी खोलीवर पेरायचे सुद्धा पिकं असतात, मग त्यासाठी काय केलं पाहिजे, अशा प्रकारची एक कॅप तुम्हाला वेगळी विकत घ्यावी लागेल, ज्यांना गरज आहे त्यांनाच हे आपण पुरवतो. तर ही कॅप ज्यावेळेस तुम्ही याला अशी बसवता, हे बसवणं खूप सोपं आहे, ठीक आहे. ही आता कॅप बसलेली आहे, तर याचं अंतर फक्त 1.5 इंच खोल झालेलं पहा. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही याची खोली कमी जास्त करू शकता आणि खूप इझिली याची खोली तुम्ही कमी जास्त करू शकता, ठीक आहे. त्यानंतर आता ह्या तर झाल्या फक्त महत्त्वाच्या बाबी ज्या मशीनसाठी तुम्हाला पिकासा म्हणजे तुम्हाला घेणं गरजेचं आहे, मशीनमध्ये त्या असल्याच पाहिजे.
आता याच्यामध्ये ज्या खतरनाक बाबी आहेत, ज्या शक्यतो बाकीच्या मशीनमध्ये मिळत नाही, त्या काय काय आहे तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे इथे तुम्ही बघू शकता मशीन ज्यावेळेस तुम्ही आता ही मशीन पावसाळ्यात वापरतो आपण, त्यामुळं दात गंजण्याची शक्यता जास्त असते. बऱ्याचशा मशीनचे हे दात जे आहे हे मेटलचे असल्यामुळं तुमचे दात लवकर खराब होतात. परंतु इथं तुम्हाला मी दाखवत आहे हे मॅग्नेट आहे. आता याचं कसं म्हणजे काय, हा दात स्टेनलेस स्टीलचा आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. हे मेटल आहे, याला चिपकलेलं आहे, ठीक आहे. आता हाच आयटम इथं चिपकते का आपण पाहू पहा, ठीक आहे. तर हे याला चिपकत नाही, याचा अर्थ काय, हे स्टेनलेस स्टीलनं बनलेला दात आहे, त्यामुळं गंजण्याची भीती जी आहे ती कमी आहे किंवा लवकर गंजणार नाही. खूप 2 वर्षानंतर म्हणा किंवा 4 वर्षानंतर ती गंजेल. त्यानंतर यामध्ये आणखी काय काय खतरनाक बाबी आहे, चांगल्या बाबी आहेत ते तुम्हाला सांगतो. इथं जे तुम्ही सॉईल रोलर पाहता, ज्या जुन्या आपण मशीन विकत होतो किंवा बाजारातल्या ज्या मशीन आहे त्यांचं हे सॉईल रोलर जे आहे ते छोटं होतं, गोल होतं, त्यामुळं एक पेरते वेळेस अडचण होत होती. ज्यांना अनुभव आहे त्या शेतकऱ्यांना माहीत आहे. ते आपण ब्रॉड म्हणजे मोठं सॉईल रोलर दिल्यामुळं आता हे मशीन सरकण्याची भीती, तासातून मशीन बाजूला सरकण्याची भीती राहणार नाही आहे. अंतर कमी जास्त करण्यासाठी आपण काय काय दिलेलं आहे, तर जसं मी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे अंतर होतात, 5.5 इंचापासून 33 इंचापर्यंत अंतर होते. एवढ्या प्रकारचे स्पेसर आपण अंतर कमी जास्त करण्यासाठी सोबत देणार आहोत. आणि बाकीच्या ज्या सेटिंग आहे त्या मशीनमध्येच उपलब्ध आहेत, त्या कशा पद्धतीनं करायच्या ते सुद्धा तुम्हाला मशीन घेतल्यानंतर त्याचे आम्ही व्हिडिओ पाठवू. त्यानंतर याच्यासोबत जे हँडल म्हणू आपण, ते हँडल अशा प्रकारे मिळतं पहा, एकदम इझी आहे इन्स्टॉलेशनसाठी. आता यामध्ये जे आपण बदल केलेले आहे यावर्षी, ते काय काय बदल केलेले आहे, महत्त्वाचे बदल केलेले आहे, ज्यामुळे मशीन आपली आणखी मजबूत होणार आहे, टिकाऊ होणार आहे. हा जो मेटलचा पार्ट आहे हा तुटण्याची भीती मागच्या वर्षीपर्यंत होती, आता हे मेटल दिल्यामुळं हे आता तुटण्याची भीती राहिली नाही. त्यानंतर इथं जो रॉड तुम्ही पाहता, हा रॉडसुद्धा मागच्या वर्षीपर्यंतच्या मशीनमध्ये तुटण्याची भीती होती, परंतु आता मेटलचा आल्यामुळे तुटण्याची भीती राहिली नाही. त्यानंतर बियाणं काढण्यासाठी थोडीशी अडचण जात होती, ज्यावेळेस आपलं लागवड झाल्यानंतर जे बियाणं मशीनमध्ये शिल्लक राहतं ते काढण्याची भीती होती, परंतु इथं जे तुम्ही पाहता ह्या इथं एक झाकण दिलेलं आहे, हे झाकण खोलून तुम्ही बियाणं इथून काढू शकता. हे झाकण खोलणे आणि हे असं याच्यावर नेल्यानंतर इथून तुम्ही बियाणं काढू शकता, ठीक आहे. त्यानंतर ब्रश खराब होण्याची एक भीती होती, ते ब्रशसुद्धा पूर्ण मशीन खोला लागत होती ब्रश बदलण्यासाठी, परंतु आता हे ब्रश इथं रिमूव्ह, बाहेरच्या बाहेर रिमूव्ह होते, त्यामुळं ब्रश काढणंसुद्धा सोपं झालेलं आहे. आणि एक आणखी महत्त्वाचा पार्ट होता हा, इथून तुमची मशीन इथून तुटत होती या पार्टमधून, तर हे आता आणि ते पार्ट कुठंच मिळत नव्हता, त्यामुळं हा सुद्धा आता रिमुवेबल पार्ट आहे, तुम्ही बदलू शकता. मेटलचा पार्ट आहे, तुटण्याची भीती राहिली नाही. तर अशा प्रकारचे जे बदल आहे हे फक्त आपल्या मशीनमध्ये मिळते. मग मशीन कितीला पडते? फक्त 6700ला ही मशीन पडते. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून तुम्ही ऑर्डर करू शकता, किंवा तुम्हाला जर प्रत्यक्ष आमच्या इथे येऊन घेऊन जायची असेल तर नायरा पेट्रोल पंपच्या पाठीमागे दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ इथं येऊन तुम्ही आमची मशीन खरेदी करू शकता. सबसिडी उपलब्ध आहे, हे गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवा. म्हणजे तुमचा खर्च एकदम निम्म्यावर येऊन टेकलेला आहे. कारण तुम्हाला माहित आहे कापूस लागवडीसाठी एकरी 3 मजूर लागतात. मजुराची किंमत म्हणजे मजुराचा रोज आहे 300 रुपये, म्हणजे एकरी 1000 रुपये तुमची किंमत होते एका दिवशी लागवडीची. तुमच्याकडे जर 10 एकर जमीन असेल तर 10,000 रुपये तुमची मजुरी जात आहे. परंतु तुम्ही जर ही मशीन घेतली तर मशीन फक्त 6700ची पडते. एक मजूर जर तुम्ही कामावर लावला तर एका दिवशी जर तुमचा 4 फुटाचं जर अंतर 2 तासातलं असेल तर एका दिवशी 4 एकर ते मजूर लागवड करू शकते आणि तुमची मजुरी म्हणजे एका वर्षात तुमची मशीन शिल्लक पडते असं मला सांगायचं आहे. फक्त एक जरी पीक तुम्ही याने लागवड केलं निश्चित आहे. आणि भरपूर सारे समाधानी ग्राहक आमच्या इथं येऊन रिपर्चेस ज्याला म्हणतो आपण, म्हणजे ज्यांनी मागच्या वर्षी एक मशीन नेली असेल त्यांचं पाहून त्यांचे मित्र किंवा त्यांचे नातेवाईक ह्या 5-5 10-10 मशीन आमच्या इथून जात आहे. तर त्यामुळं तुम्हाला जर हे लागत असेल तर त्वरा करा, कारण स्टॉक लिमिटेड आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. धन्यवाद.